बुध प्रदोष व्रताच्या दिवशी ह्या उपायाने प्रसन्न होतील महादेव. नंबर 1, प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर ह्या वस्तू अर्पण करा. चांगल्या आरोग्यासाठी या दिवशी संध्याकाळी शिवलिंगाला तूप, मध, दूध, दही आणि गंगाजल अर्पण करावे. प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शंकराला तूप, साखर आणि गुळाच्या पिठाने बनवलेले अन्न अर्पण करणे शुभ मानले जाते. धार्मिक शास्त्रानुसार प्रदोष व्रताच्या दिवशी ह्या वस्तू शिवलिंगाला अर्पण केल्याने ते लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांना उत्तम आरोग्याचा आशीर्वाद देतात. नंबर 2, आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी ह्या दिवशी शिवाला धतुरा, आक, चंदन, अक्षत आणि बेलपत्र शिवाला अर्पण करणे शुभ असते. प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर ह्या वस्तू अर्पण केल्यास भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. मान्यतेनुसार प्रदोष व्रताच्या दिवशी या वस्तू शिवलिंगाला अर्पण केल्याने व्यक्तीची आर्थिक स्थिती मजबूत राहते. नंबर 3, सुख समृद्धीसाठी प्रदोष व्रताच्या दिवशी शिवलिंगावर साखरेचा अभिषेक करावा. असे केल्याने घरात समृद्धी येते आणि गरिबी दूर होते. नंबर 4, सौभाग्याचे वाण दान करा. जे लोक बुध प्रदोषच्या दिवशी व्रत करतात त्यांनी आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी विधीनुसार भगवान शिवाची पूजा करावी. महिलांनी देवी पार्वतीची पूजा करावी आणि एखाद्या गरजू स्त्रीला सौभाग्याचे साहित्य दान करावे. असे केल्याने तुमच्या कुटुंबात आनंद राहील आणि सौभाग्य प्राप्त होईल. नंबर 5, हे रत्न धारण करा. बुध ग्रह अनुकूल बनवण्यासाठी आणि करिअरमध्ये नवीन उंची गाठण्यासाठी बुध प्रदोषच्या दिवशी बुध रत्न पन्ना धारण करणे सर्वात शुभ आहे. असे मानले जाते की पन्ना धारण केल्याने नाव आणि कीर्ती मिळते. तसेच पत्रिकेतून बुध ग्रहाचे सर्व अशुभ प्रभाव दूर होतात. नंबर 6, ह्या वस्तूचे दान करा. बुध प्रदोषच्या शुभ मुहूर्तावर बुध ग्रहाशी संबंधित वस्तूचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते आणि असे केल्याने शिवाच्या आशीर्वादासह बुध ग्रहही तुमच्या पत्रिकेत बलवान होतो. बुध प्रदोषच्या दिवशी हिरव्या भाज्या, सोललेली हरभऱ्याची डाळ दान करा किंवा गाईला खाऊ घाला. असे केल्याने तुम्हाला आत्मसमाधान मिळेल आणि शिवाचा आशीर्वादही प्राप्त होईल. नंबर 7, प्रदोष तिथीला विधिवत पूजन केल्याने महादेवासह हनुमान प्रसन्न होतात. प्रदोष व्रताच्या दिवशी पूजा करताना ओम ए श्री हनुमतेय या मंत्राचा जप केल्याने आर्थिक समस्या दूर होते. नंबर 8, नवग्रहातील शुक्र हा प्रभावशाली ग्रह आहे. कुंडलीतील शुक्रदोष असल्यास विवाहात अडथळे येतात. शुक्र बलवान होत विवाहातील अडथळे दूर करण्यासाठी प्रदोष व्रताच्या दिवशी पाण्यात मध आणि पांढरे तीळ टाकून महादेवाला अभिषेक करावा आणि दिवा लावून पूजा करावी. नंबर 9, ह्या उपायाने व्यवसायात वाढ होते. वैवाहिक जीवनात गोडवा वाढवण्यासाठी दह्यामध्ये मध मिसळून महादेवाला अर्पण करा. शंकराला दही आणि मध अर्पण केल्याने वैवाहिक जीवनातील समस्या दूर होतात. नंबर 10, प्रदोष व्रताच्या दिवशी चांदीच्या पात्रात गंगाजल, दूध, तांदूळ आणि बताशा टाकून सूर्यास्तानंतर चंद्राला अर्घ द्यावे. तसेच दूध आणि तांदळाची खीर बनवून गरीब लोकांना द्यावी. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा.